कुरुंदवाड येथील मराठा आंदोलकांवर न्यायालयाचे समन्स, 17 ऑक्टोबर रोजी न्यायालयात हजर राहण्याचे आदेश. कुरुंदवाड येथील मराठा आंदोलकांवर न्यायालयानं समन्स बजावून 17 ऑक्टोबर रोजी न्यायालयात हजर राहण्याचे आदेश दिलेत.
24 फेब्रुवारी रोजी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी कुरुंदवाड येथील मराठा आंदोलकांनी येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये रास्ता रोको आंदोलन केलं होतं. कलम 341, 143, 149, 188 या कलमांचा भंग केल्याप्रकरणी 6 मराठा आंदोलकांच्यावर न्यायालयाने समन्स बजावले आहेत. या प्रकरणी येथील 6 मराठा आंदोलकांना 17 ऑक्टोबर रोजी कुरुंदवाड न्यायालय या ठिकाणी हजर राहण्याचे समन्स बजावण्यात आलेत.
दिनांक 24/2/2024 रोजी सकल मराठा समाज कुरुंदवाड यांच्यामार्फत मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी रास्ता रोको केलेला होता. संविधानाने आम्हाला दिलेल्या अधिकारानुसार त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करत होतो. आमचं आंदोलन हे शांततेत होतं, कोणत्याही प्रकारचा उपद्रव कुणालाही दिला जात नव्हता. तरीसुद्धा या ठिकाणी राज्य शासनानं व या नालायक गृहमंत्र्यानं आमच्यावरती, मराठा आंदोलकांच्यावरती सूडबुद्धीनं कलम 341, कलम 141, कलम 149 व 188 अंतर्गत या ठिकाणी आम्हाला नोटीस पाठवलेली आहे. या नोटीशीला आम्ही निश्चित रूपाने कायदेशीर सल्ला घेऊन या ठिकाणी कारवाई त्याच्यावरती जी होणार आहे त्या संदर्भात पुढची कारवाई या ठिकाणी आम्ही वाटचाल ठरवू. पण या नोटिशीचा व या ठिकाणी ही जी आमच्यावर कारवाई झालेली आहे या कारवाईचा व या राज्याच्या निष्क्रिय अशा गृहमंत्र्यांचा आम्ही आज या ठिकाणी सकल मराठा समाज कुरुंदवाड यांच्यामार्फत जाहीर निषेध करत आहोत. आणि आरक्षणाची ही लढाई आरक्षण मिळेपर्यंत, रक्ताचा शेवटचा थेंब आमच्या शरीरात असेपर्यंत, श्वासाचा शेवटचा श्वास आमच्या शरीरात असेपर्यंत आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.